नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत. व्हिडिओचा विषय खूप महत्त्वाचा आहे. बाजारभाव 4 अंकी होणार, मग आपण 30 ते 60 दिवसातील टोमॅटो पिकाचं नियोजन कसं केलं पाहिजे आणि हे बाजारभाव आपल्याला सातत्याने 2 महिने टिकून राहण्याची दाट शक्यता त्या ठिकाणी आहे. मग अशा वेळेस आपला व्हिडिओचा विषय नीट लक्षात घ्या. व्हिडिओचा विषय नीट लक्षात घ्या. गेल्या 2 महिन्यापूर्वी मी व्हिडिओ दिला होता की जूनच्या दुसऱ्या पंधरवाड्यात म्हणजे 15 ते 20 जूनला 4 अंकी बाजारभाव होईल आणि तो सत्यात उतरतोय. म्हणजे इथं डॉक्टर Kisan किंवा माझी मोठा आहे की माझा अंदाज खरा ठरला म्हणून सांगत नाही, पण अशा वेळेस जे जे प्लॉट 30, 32, 35 दिवसाचे आहे, जे 60-65 दिवसाला सुरू होणार आहे, त्यांना देखील खूप चांगले बाजारभाव भेटतील. वातावरण त्या ठिकाणी प्रतिकूल परिस्थितीत असेल, अशा वेळेस आपण कसं कामकाज केलं पाहिजे त्या संदर्भामध्ये व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. जे जे शेतकरी नवीन व्हिडिओ बघतायत त्यांना 2 महिन्यापूर्वीचा व्हिडिओ ज्यावेळेस मी सांगितलं होतं की अक्षय तृतीयानंतर 10-12 रुपये किलो 200-250 रुपये दर होईल, एप्रिल एंडला 300-400 रुपये होईल आणि मेमध्ये 400-500 रुपये बाजारभाव राहील, कदाचित 200-250 400-500 अशी रेंज राहील. पण जूनमध्ये दुसरा पंधरवाडा 15 ते 20 जूनला 1000 क्रॉस कॅरेटचा भाव त्या ठिकाणी होणार आणि तो सत्यात उतरणार. म्हणून आजचा हा व्हिडिओ, जी काही तुमची डिमांड होती की टोमॅटोचा बाजारभावाचा अंदाज द्या, मग अंदाज देताना देखील आपल्या टोमॅटो पिकाची आपण कशी काळजी घेतली पाहिजे, जे प्लॉट सेटिंगला या ठिकाणी सेटिंग बघताय तुम्ही, त्या प्लॉटांची आपण 30-35 दिवसामध्ये फळावर येणारे टिपके असेल, करपा असेल, झांतो असेल, फळ पोखरणारी अळी असेल, फुटवा असेल, चांगलं सेटिंग असेल, या संदर्भामध्ये कसं कामकाज केलं पाहिजे त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. तत्पूर्वी माझ्यासोबत शेतकरी आहेत. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा,
नमस्ते, राजेंद्र काशीनाथ फटांगरे, गुंजाळवाडी पठार, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर.
राहणार, आपला मोबाईल नंबर.
7588600524.
आपण टोमॅटो असेल, कांदा पीक असेल, झेंडूमध्ये कोबी असेल, मार्गदर्शन डॉक्टर किसानचं किती दिवसापासून घेताय तुम्ही?
साधारणतः हे 5 वर्ष आहे.
5 वर्ष. आणि 5 वर्षात 3 वर्षापासून मी बाजारभावाचे अंदाज दिले. गेल्या 2 वर्षापूर्वी पण तुम्हाला लागवडीच्या अगोदरच सांगितलं होतं की तुम्हाला सर असा असा बाजारभाव भेटेल.
हो, नक्कीच नक्कीच.
काय वाटलं तुम्हाला याबद्दल?
आपला अंदाज अगदी तंतोतंत खरा आहे. मला आठवतं की ज्या वर्षी पहिल्यांदाच 3,500-4,000 रुपये कॅरेट विकलं गेलं.
2022
हो हो, त्यावेळेला ऐन उन्हाळ्यामध्ये ज्यावेळी तुम्ही आमच्या प्लॉटवर आले होते तेव्हा अक्षरशः 50 रुपये बाजार होते. तर तेव्हा तुम्ही सांगितलं होतं, सर याचे काहीही भाव पैसे होतील याची काळजी घ्या.
छोटा प्लॉट होता,
हो, प्लॉट छोटा होता.
परंतु आपला अंदाज खरोखर अचूक होता.
आत्ता पण मी सांगितलंय, 2 महिन्यापूर्वीच सांगितलं होतं, आज पण सांगतो की आज जर आपण म्हणजे हा व्हिडिओ बघताना मित्रांनो 700-800 रुपये नारायणगाव मार्केट असेल, कळवण असेल, बऱ्याचशा ठिकाणी अगदी लातूर साईड असेल, 1000 रुपये कॅरेट बऱ्याचशा ठिकाणी टॉपचा मालचं मार्केट झालेलं आहे हा व्हिडिओ बघत असताना.
हो सर.
आणि हेच मार्केट सातत्याने एक 45 ते 50 दिवस 60 दिवस टिकून राहणार आहे. आता हा प्लॉट आहे 30-32 दिवसाचा, हा प्लॉट 55-60 दिवसाला सुरू होईल आणि याला 100% पहिले 3-4 तोडे जरी चांगला बाजारभाव भेटला तर चांगले पैसे शेतकऱ्याच्या हातात राहतील. म्हणजे शेतकऱ्याची अपेक्षा आहे, प्रत्येकाला अपेक्षा असते की 1000, 1200, 1500, 2000 दर मिळावा, पण 2-3 खुडे जरी एवढा बाजार मिळाला आणि 300-400 रुपये, माझं तर मत असं आहे की टोमॅटोमध्ये चांगलं उत्पादन जर मिळवलं, एकरी जर 1500 ते 1800 कॅरेट, जास्त नाही 1500, लोक काही सांगतात यूट्यूबला 4000 5000 कॅरेट ज्यांनी काढले त्यांना डॉक्टर किसानकडून खूप खूप शुभेच्छा, सगळ्या शेतकऱ्यांच्या वतीने शुभेच्छा देतो.
बरोबर आहे.
पण एक नंबर क्वालिटीचा माल जर 1800 ते 2000 कॅरेट मार्केटमध्ये गेला आणि त्यासाठी उत्पादन खर्च जर आटोक्यात ठेवला तर टोमॅटोची शेती 100% परवडते. याबद्दल तुमचं काय मत?
नक्कीच नक्कीच नक्कीच.
परवडते ना?
हो सर.
आणि तुम्हालाही माहिती आहे, आता हे सेटिंग दिसतंय 32 दिवस आहे, आर्यमान व्हरायटी, ही व्हरायटी 55-60 दिवसाला चालू होते, म्हणजे जुलैमध्ये.
हो सर. 60व्या दिवशी थोडा सुरू होतो आमचा.
आणि तुम्हाला चांगल्या पद्धतीने माहिती आहे आणि तुमची पहिलीच आट होती गेल्या 5 वर्षापूर्वी की सर फक्त फळावर येणारे टिपके आम्हाला येऊ देऊ नका, सेटिंग बिटिंग आम्ही सगळं सांभाळून घेऊ.
हो सर. बरोबर बरोबर.
आणि ते 5 वर्षात येऊच दिले नाही.
नाही.
100 कॅरेट तोडले ठीक आहे, 15 कॅरेट 2 नंबरचे निघतील, पण मार्केटला माल पूर्ण 100% गेला पाहिजे, टिपक्याचा फेकून द्यायची गरज येता कामा नये.
पूर्ण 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 खराब अजिबात नाही. अजिबात नाही आला.
त्यासाठी शेतकरी मित्रांनो, हे सेटिंग सुरू होत असताना या सेटिंगच्या अगोदर किंवा याच दरम्यान पहिलं ड्रिपचं ॲप्लिकेशन तुम्हाला त्या ठिकाणी द्यायचं. एकरी 1 लिटर हॅपी न्यूज, 5 किलो 060 20, 500 gram boron, हे ॲप्लिकेशन सेटिंग व्हायला लागतंय त्यावेळेस द्यायचंय. आणि त्याच दरम्यान दुसऱ्या दिवशी तुम्हाला फवारणी करायची. 200 लिटर पाण्याला लिव्होसिन 200 मिली, कॅब्रिओटॉप 300 ग्रॅम आणि 05234 500 ग्रॅम. 2 ते 3 दिवस जाऊ द्या, 2-3 दिवसानंतर तुम्हाला कीटकनाशकचा स्प्रे. आणि सध्या ज्या शेतकऱ्यांना अडचणी येत आहेत, आता इथं खूप कमी झाडं आहे, एक म्हणजे थोडक्यामध्ये काही ठिकाणी पानं आतमध्ये असे वळलेले दिसतात, असे अगदी कमी संख्या आहे. पण ज्या ज्या शेतकऱ्यांना अशी अडचण येते तिथं तुम्ही पहिली फवारणी त्या ठिकाणी 11-44-11, 200 लिटरला 500 ग्रॅम, डार्मोलिन व्हेजिटेटिव्ह 500 ग्रॅम, नागार्जुनाची ग्रेड आहे, दोन्ही प्रोडक्ट नागार्जुना कंपनीचे आहे, माझ्या बापाची कुठली कंपनी नाही. परत एकदा तुम्हाला सांगतो, जे जे मी सांगतो ते शेतकरी हितासाठी आणि शेतकऱ्याला 100% रिझल्ट येण्यासाठीच आतापर्यंत तुम्हाला 5 वर्षात वेगवेगळे प्रोडक्ट रिकमेंड केले. मग ते फोर स्ट्रोक असेल, प्लॅटिनम असेल, हॅपी न्यूज असेल, आर्या असेल, एव्हिसेंट असेल, वायोगो असेल, या काही माझ्या बापाच्या कंपन्या नाही आहे.
नाही.
पण दिलेलं जे ॲप्लिकेशन आहे, मग फवारणीचं असेल, ड्रिपच्या माध्यमातून असेल, तुम्हाला रिझल्ट 100% आला का?
एकदम 100%. कधी काहीच प्रॉब्लेम आला नाही. म्हणजे जेव्हापासून आम्ही तुमच्यासोबत जोडलं गेलो की एकदम काय अटॅक झाला आहे.
एकदमच घबराट निर्माण झाली, अशी काहीच परिस्थिती निर्माण झाली नाही. आपण जर रुटीन फॉलो करत राहिलो व्यवस्थित शेड्यूल, तर अडचण येतच नाही अजिबातही.
एक तुम्ही स्वतः शिक्षक आहात. आज विद्यार्थ्यांचं भवितव्य किंवा या देशाचं भवितव्य शिक्षकाच्या हातात असतं असं आपण म्हणतो, पण तेवढं सगळं तुमची ड्युटी सांभाळून भावाला साथ देताना शेतीच्या माध्यमातून चांगली शेती तुम्ही करताय. म्हणून एक विनंती तुम्हाला अशी आहे की महाराष्ट्रातील जे काही तरुण वर्ग शेतकरी 35, 40, 45 वयोगटातील त्या शेतकऱ्यांना तुम्ही काय सल्ला द्याल? जर कोणाचं तरी चांगलं डायरेक्शन मिळालं तर शेतीमध्ये चांगला नफा होऊ शकतो का, याबद्दल तुमचं काय मत?
नक्कीच, जर प्रामाणिक जर हेतू असेल आपला शेती करण्याचा आणि जर Doctor Kisanसारखे जे त्यांना आपण स्वयंसेवक म्हटलं तरी हरकत नाही, कारण अतिशय नाममात्र फीमध्ये ते आपल्याला कृषी सल्ला देतात की ज्यावेळेला समजा आपण शेती करतो, प्रत्येक शेतकरी हा तज्ज्ञ नसतो, तर Doctor Kisanसारखी जी संस्था आहे त्यांच्या माध्यमातून जर आपण त्यांचा शेतसल्ला जर घेतला तर नक्कीच आपल्या खर्चामध्ये बचत होते आणि आपलं उत्पादन वाढतं आणि पर्यायानं आपला शेतकरी नक्कीच सक्षम व्हायला मदत होईल. त्यांचं जे कार्य आहे एक सामाजिक कार्यासारखंच, त्यांचं एक समाजसेवी संस्थेसारखंच कार्य आहे. अतिशय नाममात्र फीमध्ये ते कृषी सल्ला आपल्याला देतात, प्लॉट व्हिजिट करतात आणि योग्य सल्ला असतो. त्यामुळं अशा लोकांसोबत जर जोडलं गेलं तर नक्कीच शेतकऱ्यांचा फायदा होईल असं मला वैयक्तिक वाटतं.
नक्कीच शेतकरी मित्रांनो, एक शब्द त्यांचा खूप मला आवडला की सक्षम. तुम्ही बरेचसे शेतकरी जे काही माझं स्टेटस किंवा Doctor Kisanच्या संपूर्ण टीमचं स्टेटस बघत असाल, माझी जी गाडी आहे तिथं पाठीमागं सक्षम नाव लिहिलेलं आहे. त्याच्या पाठीमागं कारण एक आहे की जे ध्येय गेल्या 10 वर्षापूर्वी हातात घेतलं, जसा मी भरकटत होतो आणि मी सक्षम झालो शेतीमध्ये, तर माझा महाराष्ट्र नव्हे पूर्ण भारतातील प्रत्येक शेतकरी सक्षम कसा होईल त्या दिशेने पावलं उचलत उचलत हळूहळू संपूर्ण भारत व्यापत त्या ठिकाणी वेगवेगळ्या पिकांमध्ये मार्गदर्शन करत असताना आपण आलो होतो की त्या ठिकाणी तुम्हाला 11-44-11 डार्मोलिन व्हेजिटेटिव्ह झेडलेक्स पानं आतमध्ये ओढताय, ट्रेसमध्ये प्लॉट जातोय, त्यावेळेस ते ॲप्लिकेशन फवारणीच्या माध्यमातून 200 लिटरमधून देऊन घ्यायचंय. जिथं खूपच प्लॉट ट्रेसमध्ये गेलाय तिथं त्या शेतकऱ्यांना खूप मोलाचा सल्ला असेल. प्लॉट 25 दिवसाचा असू द्या, प्लॉट 35 दिवसाचा असू द्या, प्लॉट 55 दिवसाचा असू द्या, प्लॉट होणाऱ्या पावसामध्ये मे महिन्यामधल्या पाऊस आणि जूनमध्ये वाढणारं टेम्परेचर, पडणारा सूर्यप्रकाश तिथं ट्रेसमध्ये जात असेल, जैविक अजैविक तानामध्ये जात असेल, तिथं एक सुंदर असं ॲप्लिकेशन 4 दिवसात प्लॉट कसा उभा राहील, पूर्ण ताजा तवाना कसा होईल, त्यासाठी एकरी 5 litre 4 stroke master root kit. नीट लक्षात घ्या, काही शेतकऱ्यांनी सांगितलं की सर ते आम्हाला मिळालंच नाही, आम्ही एक रूट किट घेतलं त्याचा रिझल्ट आला नाही. 4 स्ट्रोक आणि मास्टर रूट किट नावानेच घ्या, नाही मिळाला तर Doctor Kisanच्या टीमला खाली डिस्क्रिप्शनमध्ये नंबर आहे तिथं विचारा, मोबाईल ॲप्लिकेशन डाउनलोड करा, तिथं बरीचशी माहिती तुम्हाला दिली आहे, तिथं तुम्हाला मिळेल. कारण माझ्या कुठल्याही शेतकऱ्याचं नुकसान होता कामा नये हीच एक सद्भावना. जसं सरांनी सांगितलं की एक बापक फी तर घेतो, फुकट तर काही करत नाही.
अगदी फुकट तर करत नाही, अगदी माफक फी घेतो. प्रत्येकाच्या प्लॉटवर पोहोचू शकत नाही, पण जिथं जिथं पोहोचता येतं तिथं तिथं जाण्याचा प्रयत्न असतो. आणि जो शेतकरी प्रामाणिकपणे डॉक्टर किसानकडं एक माफक जी फी आहे ती भरल्यानंतर तुमच्याकडे 10 वेळा आलो असेल, आज एवढी मोठी गाडी घेऊन येतो, 1 रुपया तरी मागितला का?
बरोबर आहे. कधीच नाही, कधीच नाही. तुमच्या एका फेरीचा खर्च 10,000 रुपये, परंतु आमच्या फीत काय होणार आहे?
कुठल्या नाही, 10,000 म्हणजे आता त्याच्यामध्ये मी 4-5 शेतकऱ्यांना व्हिजिट करतो, पण कुणाकडून 1 रुपया मागत नाही.
<chuckles> हो, हो, हो. नाही, कधीच नाही, कधीच नाही.
कारण आज माझी घरची शेती पोती आहे, मला चांगलं उत्पन्न मिळतं, तिथं शेतकऱ्यांना लुबाडायचं काम डॉक्टर किसाननी इथून मागं 9 वर्ष केलं नाही आणि इथून पुढं जोपर्यंत जीवात जीव आहे तोपर्यंत शेतकऱ्याचं भलं कसं करता येईल तोच एक उद्देश घेऊन कमीत कमी खर्चात शेतकऱ्याला पुढं कसं आणता येईल, बाजारभावाचे जो काही स्टडी, जो काही अभ्यास आमच्याकडे असतो, जसं मी तुम्हाला सांगितलं 2 महिन्यापूर्वी सांगितलं होतं तेव्हा असा हात वरती केला होता, 15 जूनला 4 अंकी भाव 1000 रुपये कॅरेट होईल. आणि तेव्हा काही शेतकऱ्यांनी कमेंट केल्या होत्या, अरे याला अक्कल नाही, हा काही सांगतो, कारण त्यावेळेस ते 100 रुपये कॅरेटने विकत होते. आणि यांच्या प्लॉटवर आलो 3 वर्षापूर्वी 50 रुपये कॅरेट चालू होतं, त्यांना सांगून गेलो याच परिस्थितीत प्लॉट होता की 1 महिन्याने 2,500-3,000 रुपये कॅरेट होईल. झालं का नाही?
हो, नक्की नक्की. ते विकलं तर आम्हीच विकलं होतं.
झालं का नाही? मी मोदी नाही, किया के नाही, किया के नाही हे मी सांगणार नाही, पण मी तुम्हाला शब्द दिला होता, खाली प्लॉट होता सर, छोटा प्लॉट आहे, तुम्ही रजिस्टर केला नाही, तुम्ही दुसरे प्लॉट रजिस्टर केले होते, पण त्या प्लॉटसाठी आलो, पण सर म्हटलं हे प्लॉट जाऊ द्या, याची काळजी घ्या, याचे खूप पैसे होतील.
<chuckles> हो, नक्की नक्की नक्की. बरोबर. तो रजिस्टर पण नव्हता. हो.
आणि 2,500-3 3,500 रुपये कॅरेटनी तुम्ही माल विकला होता, हे खरं आहे का नाही?
नक्कीच नक्कीच. बरोबर. नक्की नक्की नक्की.
म्हणजे मी मोदी नाही, नाही तर मी भाषणाला उभं राहिलो, किया के नाही, खरं आहे का नाही हा विषय नाही.
<chuckles>
मोदी साहेब आणि माझी बरोबरी होऊ शकणार नाही. ते आज संपूर्ण जगामध्ये खूप चांगला शेतकऱ्यांसाठी असेल, संपूर्ण समाजासाठी काम करतात. तर मित्रांनो, आपण आलो होतो त्या ठिकाणी मास्टर रूट किट आणि 5 लिटर फोर स्ट्रोक आणि 2 किलो गूळ हे ॲप्लिकेशन दिलं तर कितीही ट्रेसमध्ये गेलेला प्लॉट 4 दिवसात चांगला होईल. त्यानंतर तुम्हाला बुरशीनाशकांच्या फवारण्या करायच्या आहे. ढगाळ हवामान आहे, फळं सेटिंग होत आहे, फळांची साईज सुरू झाली, 35, 40, 45 दिवस झाले, त्यावेळेस फळावर टिपका येऊ शकतो. त्यावेळेस 4 दिवसाच्या अंतराने पहिला स्प्रे घ्यायचा आहे तुम्हाला. ॲमिस्टार ऑप्टी एकरी 200 मिली, 4 दिवस जाऊ द्या, 4 दिवसानंतर स्पॉट किलर 250 मिली आणि कोसाईड 200 ग्रॅम असा एक स्प्रे घ्या. तत्पूर्वी मध्ये एखादा तुम्हाला 40, 45, 50 दिवसाच्या दरम्यान वायोगो आणि मोएंटोडी फळ पोखरणारी अळी असेल, नागाळे असेल, या संदर्भामध्ये एक फवारणी करून घ्यायची. 55-60 दिवसाचा प्लॉट तुमचा होतोय, 5-6 दिवसामध्ये पहिली तोडा येतोय, त्यावेळेस एक फळ फुगवण्यासाठी स्लरी द्यायची. एकरी 5 लिटर फोर स्ट्रोक 50 kilo single super फॉस्फेटची निवळी आणि त्यासोबत 4 किलो गूळ. अतिशय सुंदर रिझल्ट आणि कुठेही तिरंगा नाही, एकसारखा रंग त्या ठिकाणी येईल, फळाची साईज, फळाचा टणकपणा तुम्हाला मिळाल्याशिवाय राहणार नाही. आजचा व्हिडिओ थोडासा मोठा झाला, परंतु जे सांगितलं होतं 2 महिन्यापूर्वी की बाजारभाव असे असे राहतील, त्या पद्धतीनेच राहतील आणि परत एकदा एक 15-20 दिवस महिन्याने परत एकदा पुढचा अंदाज दिल्याशिवाय मी राहणार नाही. आजचा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला, चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.